अरे संजय, तुझी लायकी काय आणि तू बोलतो किती? तमाम तीनशे पंच्याहत्तर जातींचे तू मन दुखावलेली आहेस. त्यामुळं तू आमच्या साहेबांना काय हाकलून लावतो? तुला येत्या इलेक्शनमध्ये आमचं ओबीसी तुझ्या गांडीवर लात मारून नाही हाकलून लावलं तर नावची मी सपना माळी नाही. कारण कालच एक लांडगा संजय गायकवाड हा आमच्या ओबीसींचे तारणहार माननीय छगनराव भुजबळ साहेब यांच्याबद्दल बेताल असं वक्तव्य केलेले. अरे संजय, तुझी लायकी काय आणि तू बोलतो किती? तमाम तीनशे पंच्याहत्तर जातींचे तू मन दुखावलेली आहेस. त्यामुळं तू आमच्या साहेबांना काय हाकलून लावतो? तुला येत्या इलेक्शनमध्ये आमचं ओबीसी तुझ्या गांडीवर लात मारून नाही हाकलून लावलं तर नावची मी सपना माळी नाही. आणि तुझ्या तिथं येऊन तुझ्या तिथं येऊन आम मी स्वतः प्रचार करणार तुझ्या विरोधात, हे लक्षात ठेव. त्यामुळं आमच्या भुजबळ साहेबांच्या नादाला लांडग्या कोल्ह्यानी लागायचं नाही. आमच्या भुजबळ साहेबांच्या नादाला कोणी लांडग्या कोल्ह्यानी लागायचं नाही. तमाम ओबीसी फाडून टाकेल. त्यामुळं तुमची गुंडगिरी, तुमची झुंडगिरी तुमच्या घरात ठेवायची. आपला हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आपला देश हा संविधानावर चालतो. त्याला महाराष्ट्राला वगळू नका. संविधान हातात घेण्याचं काम करू नका. कायदा हातात घेण्याचं काम करू नका. त्यामुळं इथं संविधानाची भाषा चालते. त्यामुळे तुमची अरेरावी, तो आमचा एक शहात्तर वर्षाचा वाघ हा तीनशे पंच्याहत्तर जातीचं नेतृत्व करतोय, तुमच्यासारखं एका जातीचं नेतृत्व करत नाही. त्यामुळं बोलताना जरा जपून, जीभ सांभाळून वापरायची. आमच्या भुजबळ साहेब हे एका जातीचं नेतृत्व करत नाहीत, तमाम तीनशे पंच्याहत्तर जाती महाराष्ट्रातल्या. या देशाचा जर विचार केला तर साडेसहा हजार जातीचं नेतृत्व ते करत आहेत. त्यांना राष्ट्रीय नेते समजतात. त्यामुळं आमच्या भावना दुखावू नका. बार बार आणि वारंवार आम्ही सांगतोय, आमचे भुजबळ साहेब एकटे नाही.
हीच आमची प्रार्थना.
आमचे भुजबळ साहेब हे एकटे नाहीत. त्याच्यामुळं त्यांना एकटं समजण्याचा डोक्यात जरा मेंदू असणाऱ्यांनी विचार करायचा, ते एकटा आहेत म्हणून असा अपप्रचार करून त्यांच्यावरती हावी होण्याचा प्रयत्न करू नका. आमचा हा वाघ कधी कुणाला आणि कसा फाडून टाकेल समजणार देखील नाही. त्यामुळं आमच्या साहेबांबद्दल बोलत असताना मापातच राहून बोलायचं, नाहीतर तुमच्यासारख्यांना फाडायला ना अशी ओबीसीची आणि जिजाऊची वाघीणच पुरेशी आहे. ओबीसी, जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आणि आमची माता रमाई यांच्या वाघिणीच पुरेशा आहेत. त्यामुळं कोल्ह्या लांडग्याने लचके तोडण्याचं काम करू नये. येणाऱ्या काळामध्ये याचे पडसाद तुम्हाला दिसणारच आहेत. त्यामुळं काल मी त्या संजय गायकवाडला फोन केला होता. तो माझा ट्रू कॉलरला नाव बघून फोन कट करतोय, कट करतोय, कट करतोय. त्याच्यामध्ये डेअरिंग नाही आहे का लेडीजचा देखील फोन उचलण्याची. त्यानंतर फोन उचलला गेला. मी वारंवार फोन करत असल्या कारणानं तो फोन उचलला. त्याला म्हटलं, संजय गायकवाड बोलताय का? तो बोलला हो, मला माहिती आहे त्याचा आवाज. म्हणून मी विचारलं की संजय गायकवाड बोलताय का? परत एकदा विचारलं. तो म्हटला हो. म्हटलं नक्की का? परत म्हटलं मी त्यांचा बॉडीगार्ड बोलतोय. म्हटलं संजय गायकवाड फोन द्या त्यांना. तो डायरेक्ट बोलला. तो डायरेक्ट काय बोलला, तू भुजबळची आहे ना? म्हणजे हा ही ही ताकद आहे, आम्ही फोन करण्याची ना ही ताकद आहे. त्यामुळं फोन उचलण्याची लायकी नाही ना तुम तुमच्यामध्ये साधं फोन उचलून बोलू शकत नाही ना तुम्ही लोक. त्याच्या पुढचा शब्द त्यानं काय वापरला ना ते थोड्या वेळात टीव्हीला दिसेलच. त्यामुळं नादाला लागायचं नाही. ते छगन भुजबळ साहेब आणि हे सपना माळी यांच्या नादाला लागले ना तुमच्या चिरफाड करून टाकू, चिरफाड जिवंतपणी, तुमच्या विचारांची चिरफाड. कारण तुमच्यासारखी जी गुंडगिरी आम्हाला जमत नाही, कारण आम्ही महापुरुषांना मानणारे वर्ग आहे. आम्ही विचारांची लढाई ही विचाराने लढतो. तुमच्यासारख्या अशा शाब्दिक अश्लील भाषेनी किंवा तुमच्या अशा गुंडगिरीने आम्हाला ते कधी जन्मात जमलं जमलं नाही, जमणार नाही. कारण आम्ही संविधानावर, हे देश संविधानावरती चालतो. आम्ही त्या संविधानाचा अपमान करत नाही. आम्ही संविधानिक मार्गाने आमची लढाई लढत असतो. त्यामुळे संविधानिक मार्गाने शाब्दिक तुमची चिरफाड आम्ही नक्कीच करू, कारण तुम्ही चुकणार, चुकताय आणि तुमची चिरफाड आम्ही करणार. त्यामुळे संजय गायकवाड तुझी लायकी नाही, लक्षात घे. हे भुजबळ साहेब शहात्तर वर्षाचे, त्यांच्या डोक्यावरचे जे केस आहेत ना ते उगाच नाही पिकलेत. त्या प्रत्येक जेवढी त्यांच्या डोक्यावरती केस आहेत ना तेवढी त्यांनी लढाया लढलेली आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीच्या नादाला लागायचं नाही. त्यांना नडण्याच्या आधी ना तुला आम्हाला नडावं लागेल. त्यामुळे तुला कालपासून तुझी लायकी कळालेली असेल. तुला फोन अक्षरशः बंद करावा लागलेला आहे. आमची लोक जेव्हा तुझ्यावरती फोन करण्यासाठी तुटून पडले ना, आमदार कसला रे भामट्या तू आमदार, तुला सा तुला जेव्हा फोन बंद करण्याची वेळ येते ना तिथंच तुझी लायकी कळते. त्यामुळं नादाला लागायचं नाही. भुजबळ साहेबांना नडण्याआधी ना ह्या तमाम आमच्या ओबीसींच्या सर्व कार्यकर्त्यांना तुला पहिलं नडावं लागेल, मग त्यानंतर आमचा वाघ आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं एवढं सोपं नाही.
आमच्या साहेबांच्या लाईफमधली, हे राजकीय कारकिर्दीमधली ही चौथी इनिंग आहे. आणि अशी इनिंग घ्यायला ना त्या मनाचा दिलदार आणि समाजाप्रती असणारं प्रेम असावं लागतं. असं अश्लील बोलून जमत नसतं. वैचारिक बुद्धी लागते, वैचारिक लढाई लढावी लागते. म्हणून तेव्हा आमच्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी उभा राहत असतो. अरे तुला एवढं फोन केलं, तुला फोन बंद करावं लागतं काय रे, लायकी राहिली तुझी? आणि येते इलेक्शनमध्ये तू पडला म्हणून समजायचं. आजच तुझा रिझल्ट घे, तू पडणार. तो तुझा मुख्यमंत्री म्हणून त्या पदावरती बसलेला तो जातीवादी मुख्यमंत्री, त्याचे कार्यकर्ते हे तुझ्यासारखेच असणार. तीच लायकी आहे तुम्हा लोकांची, कळलं? तीच लायकी आहे. तो जातीवादी मुख्यमंत्री एका जातीचा उदो उदो करतो आणि त्याचे कार्यकर्ते कसे असणार? हा, त्याच्या मतदार त्याच्या पक्षातली मतदारसंघातली आमदार लोक कशी असणार? तुझ्यासारखीच असणार, बिनबुद्धीचीच लोक असणार. त्यामुळं बोलताना मापात राहायचं. एक चूक केली परत चूक करू नको, खूप महागात पडणार आहे तुला ह्या गोष्टी, लक्षात घे. आमच्या भुजबळ साहेबांपर्यंत पोहोचणं इतकी साधी गोष्ट नाही. त्यासाठी आमच्या या तमाम आम्हा सिंह आहेत, आम्ही सिंह, आमचा तो वाघ आहे ना, आम्ही सिंह आहेत. आम्हाला ओलांडून तुला जावं लागणार आहे. म्हणून एक लेडीजचा फोन आले आल्या तुला म्हणजे एवढा घाबरून तू दुसऱ्या क्षणाला फोन बंद केला. कंटिन्यू मी तीन फोन केले, तो कट करत होता. चौथ्यांदा उचलला, तो बॉडीगार्ड उचलला. तो अश्लील लेडीजला अश्लील भाषा वापरणं काय असतं ना ते तुला कळेल. त्यामुळं माझ्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे, ती रेकॉर्डिंग मी लवकरच पाठवेल. त्या त्या बॉडीगार्ड म्हणजे असले ह्या चेल्याचे असले हे महाचेले कसे असतात ना, ह्याचा पर्दाफाश थोड्या वेळात करणार आहे मी. आत्ता मला काम आहे इमर्जन्सी, त्यामुळं ह्यांच्याच नादाला लागणं आपल्याला परवडणार नाही आहे. ह्यांच्याच मागं पळायला आपल्याला का कामधंदे सोडून पळू शकत नाही. आज आमच्या भुजबळ साहेबांनी आव्हान केलेलं आहे तमाम ओबीसींना. आज एक तारीख आहे. प्रत्येक आमदार, खासदार, नगरसेवक असतील, मंत्री, सर्व मंडळांना आपल्याला ओबीसींच्या माध्य ओबीसींच्या लेटरच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवायची आहे. आपले एक लोकप्रतिनिधी, तो कुठल्याही समाजाचा असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, नगरसेवक असो, काही असो, तर आमच्या ओबीसींची बाजू आपल्याला तिथे जाऊन मांडायची आहे, निवेदनं द्यायची आहेत. त्यामुळे आता मला तिथे जा जातीये मी, त्यामुळे मला वेळ नाहीये. पण ते झाल्यानंतर नक्कीच ह्या संजय गायकवाडच्या लांडग्याची चिरफड मी थोड्या वेळात करणार आहे. कारण ते कशा पद्धतीनं एका लेडीजला अश्लील पद्धतीने बोलतात. माझं बोलणं फक्त म्हटलं त्यांना फोन द्या. ते स्वतःहून माझं नाव ट्रू कॉलरला पाहून त्यांनी ओळखलं, तूच का ती भुजबळची, अशा पद्धतीनं बोलून त्यानंतर पुढची शिवी मी बोलणार नाही, कारण अशी घाण पद्धत आमच्या आमचे संस्कार त्या पद्धतीचे नाहीत. त्यामुळं ती शिवी तुम्हाला लवकरच माझ्या फेसबुकवरून दिसेल आणि चॅनललाही दिसेल. त्यामुळे त्याची लायकी आणि त्या काय म्हणतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला त्याचा राजीनामा लवकर घ्यावा लागेल. असू दे भले किती दिवसाचा काळ राहिला असं वाटेल कार्यकाळ, पण त्याला त्याची लायकी कळणार आहे. आणि येत्या इलेक्शनमध्ये त्याला त्या मतदारसंघातून तिथला ओबीसी हद्दपार केल्याशिवाय शांत बसणार नाही. मी स्वतः त्याच्या त्या बुलढाण्याच्या मतदारसंघात मी स्वतः फिरणार आहे त्याच्या विरोधात प्रचार करण्यासाठी, माझा ओबीसी जागृत करण्यासाठी. माझ्या ओबीसींची मतं माझ्या ओबीसी उमेदवाराला, तिथं आमचा उमेदवार शंभर टक्के त्या संजय गायकवाडच्या विरोधात उभ्या उभी करणार आणि तिथं आमचा उमेदवार कसा निवडून येणार ना त्यासाठी प्रयत्न करणार. पहिली सुरुवात त्या संजय गायकवाडच्या मतदारसंघातून होणार, कारण तो त्याची लायकी दाखवून दिलेला आहे. त्यामुळं संजय गायकवाड तुला आता सुट्टी नाही, लक्षात घ्यायचं. तू आता लागलाय ना नादाला, आता तुला सुट्टी नाही. तू येत्या काळामध्ये त्याच्या पडसाद पाहशील. तुझ्यावरती गुन्हा नाही दाखल झाला ना, इथलं बघ पोलीस स्टेशन आम्ही कसं घेरून टाकू. त्यामुळं तुझी तू जे केलं केलंय ना त्याचे पडसाद कसे असतात आणि ओबीसी काय करू शकतो संविधानिक मार्गाने ते तुला येत्या का काळामध्ये दिसेल. आणि तुझी लायकी काय ना ते थोड्या वेळात दिसेल. माझ्या पेजवरून मी लवकरच ती video sorry recording audio recording लवकरच मी प्रसिद्ध करेल. आणि सर्व चॅनलवाल्यांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा नीच लोकांना वाव देऊ नका. अशा नीच लोकांची लायकी काय ना ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. सर्व न्यूज चॅनलला मी ते रेकॉर्डिंग पाठवणार आहे. सर्वांनी त्याला प्रसिद्धी देण्याचं काम करावं आणि कोणी प्रसिद्धी देऊ अथवा न देऊ, माझ्या पेजवरून ती ऑडिओ रेकॉर्डिंग मी लवकरच पाठवणार आहे. त्यामुळं तिथून त्याची इज्जत नक्कीच निघ वरात निघणार आणि त्याची सुरुवात माझ्या अकाउंटवरून होणार. एवढंच. त्या संजय गायकवाडला ओबीसीची ताकद काय असते ते येत्या थोड्या वेळामध्ये तुला कळून जाईल. माझे ते सर्व कामकाज आजच्या दिवसाचे संपले ना, दुपारनंतर ती रेकॉर्डिंग मी टाकेल. त्यानंतर सर्व चॅनलवाल्यांनी प्रसारित करावी अशी मी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी, जय भीम.